ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही भोलेनाथांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांच्या पूजेला जलाभिषेकाला विशेष महत्त्व आहे. पण भगवान शिवांची पूजा करत असताना काही गोष्टी विशेष लक्षात ठेवल्या पाहिजेत. तसेच शिवलिंगावर अनेक जण जल आणि बेलपत्र अर्पण करतात, पण याशिवाय शिवलिंगाला अनेक वस्तूही अर्पण केल्या जातात. शंभू महादेवाला अनेक प्रकारच्या द्रव्यांनी अभिषेक केला जातो. प्रत्येक प्रकारच्या अभिषेकासाठी वेगवेगळे परिणाम होतात. शिवपुराणानुसार कोणत्या द्रव्याने अभिषेक केल्यास काय फळ मिळते याविषयी प्रथम आपण जाणून घेऊया. तर शिवलिंगावर काही विशेष पदार्थांनी अभिषेक केला जातो. शिवलिंगावर कच्चा तांदूळ अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. तसेच तीळ अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो, आपल्या आयुष्यातील दुर्भाग्य निघून जाते. शिवलिंगावर जव अर्पण केल्याने अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या समस्या दूर होतात. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने योग्य पुत्र होतो. तसेच शिवलिंगाला जल अर्पण केल्याने कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला जर सतत ताप येत असेल किंवा त्याचा ताप खूपच असेल तर तो कमी होतो. त्याचबरोबर शिवलिंगावर दुधात साखर मिसळून अर्पण केल्याने लहान मुलांचा मेंदू तीक्ष्ण होतो. शिवलिंगावर जर उसाचा रस अर्पण केला तर सर्व सांसारिक सुखांची प्राप्ती होते असे मानले जाते. त्याशिवाय गंगेचे जल अर्पण केल्यास शारीरिक सुखासोबतच मनुष्य मोक्षप्राप्ती करू शकतो. शिवलिंगावरती मध अर्पण केल्याने टीबी किंवा मधुमेहाच्या समस्येत आराम मिळतो. त्याचबरोबर गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूप अर्पण केल्याने शारीरिक दुर्बलता दूर होते. तसेच शिवलिंगावर शमीच्या झाडाची पाने अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. आणि हे सर्व अभिषेक तुम्ही सोमवारी, प्रत्येक महिन्याला जी येते शिवरात्री तेव्हा, तसेच श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला नित्य नियमाने केल्यास तुम्हाला अधिक लाभ होतो असे शास्त्रांमध्ये सांगितले आहे. तर आता आपण पाहूया की शिवपूजा करत असताना कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. नंबर एक, शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. म्हणजे दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवांची पूजा तुम्ही या प्रकारे केली पाहिजे. याशिवाय शास्त्र असे सांगते की शिवपूजन करतेवेळी नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शंकरांच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याशिवाय शिव महापुराणातही लिहिले आहे की शिवभक्तांनी नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजेला सुरुवात करावी.
आणि आपल्याकडे जर रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनही तुम्ही पूजा करावी. भगवान शंकरांच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवांचे पूजन हे नित्य नियमाने केले पाहिजे. तुम्हाला जर कोणत्या दिशेला बसून पूजा करायची याविषयी संभ्रम असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी भगवान शिवांची पूजा कोणत्या दिशेला बसून करावी याविषयीची व्हिडिओची लिंक तुम्हाला देईन. तेथे तो व्हिडिओ तुम्ही पाहावा, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व शंका या निघून जातील. नंबर दोन, भगवान शंकरांच्या पूजेमध्ये या सात वस्तू आपल्यापाशी असायलाच हव्यात. आपण पूजा करत असताना सर्वात प्रथम जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवांची पूजा करतो तर ते बिना बेलपत्राची करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावर ज्यांनी कोणी बेलपत्र अर्पण केले असेल तेच बेलपत्र तुम्ही घ्या आणि ते ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि मग भगवान शंकरांना ते बेलपत्र अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शंकरांना बेलपत्र हे प्रिय आहे. स्वर्णमालेचे जेवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शंकरांच्या पूजेला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवांच्या पूजेमध्ये बेलपत्र नक्की ठेवावे. नंबर तीन, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल किंवा एक तांब्या पाणी तुम्ही घेऊन गेले पाहिजे. ज्यावेळी तुम्ही एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुमच्या घरामधून नेता तेव्हा तुम्हाला एक कावड यात्रा केल्याचे फळ प्राप्त होते. त्या जलामध्ये जर काळे तीळ टाकून तुम्ही भगवान शंकरांना अर्पण केले तर भगवान शंकर प्रसन्न होतात. भगवान शंकराला जलाची धार अत्यंत प्रिय आहे. नंबर चार, तिसरी गोष्ट म्हणजे चंदन. चंदन हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान शंकरांना चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्यामुळे तुमचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवांवर अर्पण करतो तर भगवान शंकर त्याच्या सर्व समस्यांचे, अमंगल गोष्टींचे निवारण करतात. आर्थिक प्राप्ती होण्यासाठी किंवा तुमच्या कोणत्याही समस्या असू देत त्यांचं निराकरण होऊन जातं. भगवान शंकरांना चंदन खूप प्रिय आहे, त्यामुळे चंदन हे भगवान शिवांच्या पूजेमध्ये अवश्य ठेवावे. नंबर पाच, चौथी गोष्ट आहे ती तीळ.
तीळ हे भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. भगवान शिवांच्या शिवलिंगावर एक एक तिळाचा दाना अर्पण केल्याने शंभर शंभर अश्वमेध यज्ञाच्या फळाची प्राप्ती होते. तीळ पाण्यामध्ये टाकून भगवान शिवांना अर्पण करावे किंवा एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय नमः या, या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते, तसेच धनप्राप्तीही होते. नंबर सहा, पाचवी गोष्ट आहे दीप किंवा दिवा. भगवान शंकराला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, चांगल्या मार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजेमध्ये भगवान शंकरांपाशी दीपाचे दान हे अवश्य केले पाहिजे. नंबर सात, सहावी गोष्ट म्हणजे पुष्प. भगवान शंकराला पुष्प अवश्य अर्पण करावे. भगवान शिवांना पांढरे फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये पांढरी फुलं अवश्य ठेवावी. भगवान शंकरांना कोणतीही फुलं चालतात, फक्त केवड्याचे फूल सोडले तर इतर फुले तुम्ही भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. शास्त्रानुसार भगवान शंकरांना पुष्प अर्पण केल्याने, हस्तकमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते. आपल्या हाताचे किंवा आपल्या आपले सौभाग्य हे नेहमी टिकून राहते, आपले दुर्भाग्य नाहीसे होते. त्यामुळे भगवान शिवांच्या पूजेत नेहमी पुष्प किंवा फुले ठेवावीत. नंबर आठ, सातवी गोष्ट म्हणजे नैवेद्य हा भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुम्ही ठेवायचा आहे. तो तुम्ही खिरीच्या रूपामध्ये अर्पण करू शकता. जर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात खीर घेऊन जाऊ शकत नसाल तर गूळ हा तुम्ही भगवान शंकरांच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करू शकता. नंबर नऊ, जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या शिवलिंगावरती जल अर्पण करत असता तर पहिल्यांदा तुम्ही नंदीला पूजले पाहिजे. नंदीचे पूजन करून नंतर शिवलिंगावरतीच गणेशाचे पूजन करावे. त्यानंतर कार्तिकेयाची पूजा करावी व त्यानंतर माता पार्वतीची पूजा करावी. तसेच ह्यानंतर तुम्ही अशोक सुंदरीचे पूजन करावे आणि त्यानंतर तुम्ही जलाधारीमध्ये जल अर्पण करून शेवटी भगवान शिवांच्या शिवलिंगावरती जल अर्पण करावे. तुम्हाला जर माहीत नसेल तर भगवान शंकरांच्या पिंडीवरती संपूर्ण कुटुंब हे विराजित असते. त्यामुळे उजव्या बाजूला त्यांच्या हा गणपती विराजित आहे, डाव्या बाजूला कार्तिकेय, मधला जो गोल भाग आहे त्याला पार्वतीचे हस्तकमल म्हणतात. तसेच जलाधारीमध्ये जो छोटासा भाग आहे त्याला हे अशोक सुंदरी असे म्हटले जाते आणि जे मुख्य लिंग आहे तिथे भगवान शंकरांचा प्रत्यक्ष वास असतो. तर तुम्ही जलाधारीमध्ये जल अर्पण करून झाल्यानंतर शेवटी भगवान शिवांच्या शिवलिंगावरती जल हे अर्पण करायचं आहे आणि ते जल अर्पण करत असताना ते हळूवार एक धार सोडत तुम्ही आणि भगवान शंकरांचा जप करत करत ते अर्पण करावे. नंबर दहा, भगवान शिवांची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शंकरांच्या मंत्रांचा जप अवश्य करावा. तुम्हाला ओम नमः शिवाय हा जप तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. तसेच भगवान शंकरांचा महामृत्युंजय मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जर हा मंत्र येत नसेल तर आपल्या चॅनलवरती महामृत्युंजय मंत्र तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि मंदिरामध्ये तुम्ही जर रोज जात असाल, भगवान शंकरांची पूजा करत असाल तर तर तेथे तुम्ही दक्षिणा अवश्य ठेवा. तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही ती दक्षिणा ठेवू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी चूक तुम्ही करायची नाही, ती म्हणजे भगवान शंकरांना प्रदक्षिणा नेहमी अर्धीच घातली पाहिजे, त्यांना पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातील माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की लिहा. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला भगवान शंकरांचा परिवार शिवलिंगावर कसा कोठे विराजित आहे याची पूर्ण माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये तुम्ही त्याबद्दल लिहू शकता, जेणेकरून मी त्याबद्दल ही व्हिडिओ नक्की बनवेन. व्हिडिओ शेवटपर्यंत.